हैदराबादहून बेंगळुरूला जाणाऱ्या कावेरी ट्रॅव्हल्सच्या बसला आंध्र प्रदेश येथील कुर्नूल येथे अपघातात भीषण आग लागली. या आगीत आतापर्यंत वीस जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही बस हैदराबादहून बेंगळुरूकडे चाळीसहून अधिक प्रवाशांना घेऊन जात होती. पहाटे कुर्नूल उपनगरातील चिन्नाटेकूर गावाजवळ या बसच्या इंधन टाकीला एक मोटारसायकल धडकली. या धडकेत बसला आग लागली आणि काही क्षणात संपूर्ण बसने पेट घेतला. काही प्रवाशांनी खिडक्यांमधून उड्या मारून जीव वाचवला, परंतु यापैकी अनेक जण भाजले गेले. तर वेळेत बाहेर पडता न आल्यामुळे जवळपास वीस जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. यापैकी अकरा मृतदेहांची ओळख पटली आहे. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने मदतकार्य तातडीने सुरू केले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.